नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. 30 ते 40 वर्षांचे शासकीय कारणे देऊन रद्द केलेल्या नोंदी दुबार धरून शासनाच्या कर्मचाऱ्यांनी तब्बल 9 कोटी रुपयाचा महसूल बुडवला असल्याचा खळबळजनक आरोप शिवसेनेचे पलूसचे तालुका प्रमुख प्रशांत लेंगरे यांनी केलाय. पलूस तालुक्यातील मौजे पलूस येथील तत्कालीन मंडळ अधिकारी तानाजी पवार व तलाठी बाबुराव जाधव या दोघांनी सुमारे 30 ते 40 वर्षांची शासकीय कारणे देऊन रद्द केलेल्या नोंदी दुबारा धरून त्या मंजूर केलेल्याबाबत वारंवार तक्रार केलेली आहे. तसेच या अनुषंगाने आपण चौकशीकामी पत्रव्यवहार केला होता. आज रोजी सदर पलूस दप्तर तपासणी झाली असता त्यामध्ये जवळपास 660 नोंदी अशा बेकायदेशीर आहेत हे निदर्शनास आले. यातून शासनाचा 9,91,09,352 लाख कोटींचा महसूल बुडालेला आहे हे स्पष्ट झाले. सदर बुडालेला महसूल तात्काळ पलूस मंडळ अधिकारी तानाजी पवार व तलाठी बाबुराव जाधव यांच्याकडून वसूल करावा, तसेच दुबार झालेल्या नोंदी पुनरावलोकनात घेऊन रद्द कराव्यात व त्यांना सेवेतून बडतर्फ करावे, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर आम्ही सनदशील मार्गाने आंदोलनाचा पर्याय निवडू, अशी खळबळजनक टीका शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रशांत लेंगरे यांनी केले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. ज्या 1978पासून गुंठेवारी व्यवहार अन्य कारणासाठी रद्द झालेल्या नोंदी, अशा दुबारा नोंदी ज्या प्रांत ऑफिसच्या प्रांत साहेबांच्या संमतीनं जो शासनाचा ठराविक रक्कम ठरलेली आहे त्याच्या 25% भरून त्या नोंदी धरायला पाहिजे होत्या. पण तसं न करता संबंधित तलाठी बाबुराव जाधव व तानाजी पवार यांच्या संगनमताने ह्या नोंदी धरल्या आहेत. अशा किमान 600 ते 700 नोंदी आपल्याला दुबार नोंदी गावलेल्या आहेत आणि त्याची आम्ही प्रेस नोट काढलेली आहे आणि या माहितीच्या आधाराखाली त्याची पूर्ण माहिती आम्ही घेतलेली आहे. आम्ही वारंवार कलेक्टर ऑफिस असेल किंवा तहसील ऑफिस असेल, आम्ही यांच्याकडे पाठपुरावा करून ह्या नोंदी आम्ही सगळ्या नोंदीचे आमच्याकडे टोटली पुरावे जवळजवळ 25-30 पानाचा पुरावा आहेत आमच्याकडे. येणाऱ्या काळात आम्ही सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व महसूल मंत्री असतील त्यांची भेट घेऊन येणाऱ्या काळात ह्या गोष्टीचा पाठपुरावा होणार आहे व शिवसेना पलूस तालुक्याच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकारी भव्य मोर्चा काढणार आहे. जोपर्यंत ह्या गोष्टी जवळजवळ 9,91,09,352 रुपयाचा हा शासनाची फसवणूक झालेली आहे, जोपर्यंत ह्या जे शासनाची फसवणूक झाली आहे ह्याचा एकतर त्यांच्या उताराबाबत चढला पाहिजे, नसेल तर त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि हे पैसे जो शासनाचे जोपर्यंत रिकवर होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही. जो एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, 7 Star News.